जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
1500 1500, 1500 रुपये, 15.25 रुपये, 15.5, 5.75, 1600 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1700 रुपये, एक किलो आपले बरोबर 1700 रुपये, 1700, 1700, 1700 रुपये, रुपये, 3.75 रुपये, 1400 रुपये, 14.25 रुपये, 1500 रुपये, एक किलो 1500 रुपये मीडियम, 15 रुपये, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 16 रुपये लागत, 16 रुपये, 16 रुपये, हा बरं चालते, 1700 रुपये, 1700, 17.25, 17.5, 18.5, 18, कामे बरोबर, 1800 रुपये किलो, 1800 रुपये, 1800, 18, 18, 1825 रुपये, 1825 रुपये. 14 दुसरे पीछे देखना, 14.25, 14.5, का पण 1500 रुपये, 1500, 1525 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550, 1575, 1600, 1600 रुपये, 1600, 1600 रुपये, 14 रुपये, 14, 14.25, 1500, 1500 रुपये, 5, 15, 1600 रुपये, 1600 रुपये. राहुले असं नाही म्हणायचं परत. 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 16 रुपये, 16.5, 13 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 13.5, 3.75, 14 रुपये, 14.25, 14.5, 4.75 रुपये, किती? 15, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 1650 रुपये, 1650 रुपये, एक वन.